अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून एक महत्त्वाची सुविधा जी आहे ते उपलब्ध झाली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना शेततळ्याचे प्लास्टिक अस्तिकरण करण्यासाठी अनुदान मिळणार आहे. यामध्ये शेततळ्याच्या प्रत्यक्ष खर्चाच्या 90% रक्कम किंवा जास्तीत जास्त 2 लाख रुपये जे कमी असेल ती रक्कम आर्थिक मदत म्हणून दिली जाणार आहे. तर तुमच्या शेतामध्ये जर शेततळे असतील तर तिथे त्या प्लास्टिक अस्तिकरणासाठी, त्या शेततळ्याला प्लास्टिक लावण्यासाठी जे सरकारकडून जे आहे 90% अनुदान दिले जाते. 90% किंवा 2 लाख रुपयापर्यंत जे अनुदान आहे त्या शेतकऱ्यांना मिळते. तर चला तर मग जाणून घेऊया कोणकोणते शेतकरी या योजनेमध्ये पात्र आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण करण्यासाठी अनुदान मिळणार आहे. ही मदत फक्त नवीन शेततळ्यासाठीच नाही तर इतर सरकारी योजनेअंतर्गत किंवा स्वतःच्या खर्चाने बांधलेल्या शेततळ्यासाठी ही योजना लागू आहे. या सुविधेमुळे पाणी साठवण जे क्षमता आहे ते वाढणार आहे. वर्षभर सिंचनासाठी जे पाणी आहे ते उपलब्ध राहील आणि उत्पन्नाबरोबरच जे शेतकऱ्यांचे उत्पन्न पण वाढणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांना सिंचनाच्या सोयीसाठी आर्थिक पाठबळ देणे. दीर्घकालीन पाणी पुरवठा मिळाल्यास शेती जी आहे ते स्थिर राहते, उत्पादन वाढते आणि शेतकऱ्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे ते मजबूत होते. शेततळ्याचे पाणी साठवून वर्षभर सिंचन करता येते, त्यामुळे कोरड्या हंगामातही जो पिकांना आहे तो पाणी पुरवठा होतो. सतत पाणी मिळाल्यामुळे पिकाचे जे नुकसान आहे ते टाळले जाते आणि पिकाची जे वाढ आहे चांगल्या प्रकारे होते. उत्पादन जास्त झाल्यामुळे विक्री व नफा या दोन्ही गोष्टीमध्ये वाढ होते. या योजनेचा लाभ फक्त अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांना मिळू शकतो. दारिद्र्यरेषेतील शेतकऱ्यांना सुद्धा प्राधान्य मिळणार आहे. शेतकऱ्याकडे किमान 0.40 हेक्टर आणि जास्तीत जास्त 6 हेक्टर शेती असावी. दुर्गम भागातील लहान शेतकरी सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकतात. जर का तुम्ही या योजनेचा एकदा लाभ घेतला तर पुढील 5 वर्षे या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. 5 वर्षानंतर पुन्हा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर एक वेळा तुम्ही या योजनेचा लाभ घेतला तर 5 वर्ष तुम्हाला लाभ मिळणार नाही. तसेच या योजनेचा समजा तुम्ही आधी लाभ घेतलेला असाल तर तुम्ही आता पुन्हा अर्ज करू शकत नाही. समजा 5 वर्ष झाले असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता. आता या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, म्हणजे कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत ते बघा. अर्ज करताना शेतकरी ओळखपत्र, जात प्रमाणपत्र, बँक पासबुक, शेतकऱ्याचा फोटो, आवश्यक असल्यास जमिनीचा नकाशा आणि स्वयं घोषणापत्र सादर करावे लागते. अर्जदाराची जे निवड आहे ते MahaDBT पोर्टलवरून केली जाते. निवड झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत सर्व कागदपत्रे जे पोर्टलवर आहे ते अपलोड करणे बंधनकारक आहे. जर तुम्ही वेळेमध्ये कागदपत्र सादर न केल्यास जे तुमची निवड आहे ते आपोआप रद्द होणार आहे. राज्य सरकारने प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही जी पद्धत आहे ते लागू केली आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी mahadbt.maharashtra.gov.in या पोर्टलवरती जाऊन लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करावा. अधिक माहितीसाठी आपल्या गावातील कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी किंवा जिल्हा परिषद कृषी विभागाशी संपर्क साधायचा आहे. जर तुमच्या शेतामध्ये जर शेततळे असेल, तुम्ही स्वखर्चाने सुद्धा ते शेततळे तयार केले असेल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ठीक आहे, तर समजली मंडळी माहिती? तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवीन नवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.